माणगाव इथं व्हिक्टोरिया क्रॉस शहीद वीर यशवंतराव घाडगे बलिदान स्मृती दिन पूर्ण इतमामात साजरा. घाडगे उत्सव समारंभाला रायगड जिल्ह्यातील अनेक माजी सैनिक, प्रतिष्ठित नागरिक, प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती. स्मृतिदिनी शौर्य बलिदानाचा सन्मान करत वाहिली आदरांजली. जयंतीनिमित्त अभिमानास्पद घाडगे उत्सव ठिकाणी मंत्र्यांनी फेरली पाठ, विकास कामांसाठी कोट्यवधींची निधी होतोय उपलब्ध, मात्र माणगाव येथील दयनीय अवस्थेतील सैनिक विश्रामगृहाच्या नवनिर्माणासाठी का आहेत आजही सैनिक प्रतीक्षेत, जनतेत वेदनादायक प्रश्न निर्माण. माणगाव इथं प्रत्येक वर्षी नऊ जानेवारी रोजी शहीद नाईक वीर यशवंतराव घाडगे स्मृती दिन व्हिक्टोरिया क्रॉस दिवस साजरा केला जातो. पाचव्या मराठा लाईट इन्फंट्रीचे व्हिक्टोरिया क्रॉस वीर यशवंतराव घाडगे यांच्या माणगाव येथील स्मारक स्थळ ठिकाणी घाडगे उत्सवचं आयोजन करण्यात येतो. यावर्षी वीर नाईक यशवंतराव घाडगे जयंतीनिमित्त व्ही सी दिवस अर्थात व्हिक्टोरिया क्रॉस दिवस घाडगे उत्सव समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष माणगाव तहसीलदार लोकडे, सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष लेफ्टनंट कर्नल किशोर मोरे, माणगाव पोलीस निरीक्षक बोराडे, गटविकास अधिकारी शुभदा पाटील, कर्नल कॅप्टन रंधवा, बंगलोर येथून व्हिक्टोरिया क्रॉस आणणारे दीक्षित व टीम, सुभेदार राजीव ले, माजी अध्यक्ष व संस्थापक सदस्य हवालदार विष्णू सावंत, संजय साबळे तसेच अनेक आजी माजी सैनिक, अनेक प्रतिष्ठित नागरिक, माणगाव तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व जनतेकडून वीर नाईक यशवंतराव यांना आदरांजली वाहून पूर्ण इतमामात घाडगे उत्सव साजरा करण्यात आला. मात्र माणगाव येथील देशासाठी बलिदान देणारे देशाचे अभिमान प्रेरणास्थान नाईक वीर यशवंतराव घाडगे यांच्या स्मृतिदिनी घाडगे उत्सवकडे दक्षिण रायगड जिल्ह्यातील मंत्र्यांनी मात्र पाठ फेर फिरवलेली वेदनादायक चित्र पाहायला मिळालं. तसेच माणगाव इथं एकोणीसशे बावन्न साली बांधलेल्या सैनिक विश्रामगृहाची खूपच दयनीय अवस्था आहे. कुठेतरी राजकीय नेते जनतेच्या विकासासाठी व मतांसाठी मतदारांना आकर्षित करण्यासाठी निधी उपलब्ध करण्यात सतर्कता बाळगतात, मात्र देशाचे अभिमान, देशासाठी जीवाचं बलिदान देणारे, भारत देशाच्या संरक्षणासाठी बलिदान देण्यासाठी प्रत्येक क्षणी तयार सैनिकांच्या विश्रामगृह निर्माणाकडे का केला जातोय दुर्लक्ष? शासकीय सैनिक विश्रामगृह इमारतीच्या नवनिर्माणासाठी सैनिक आजही का आहेत प्रतीक्षेत, असे प्रश्न जनतेकडून निर्माण करण्यात येतात. उपसंपादक रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
मी कर्नल किशोर महादेव मोरे, अ- अध्यक्ष, माजी सैनिक कल्याणकारी संस्था. आजचा जो कार्यक्रम होतं, हा कार्यक्रम अ, वीर सैनिक यशवंत नायक यशवंत घाटगे यांच्या निमित्त आज हा प्रोग्राम होतं आणि ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून एक संदेश आपण वर्षातनं नऊ जा जानेवारी, प्रत्येक नऊ जानेवारीला आपण हा क- साजरा करतो. हे जे वीर सैनिक ज्यांना व्हिक्टोरिया क्रॉस प्रदान केलं गेलं होतं ब्रिटिश सरकारने, ते फार महत्त्वाचा आहे आणि प- प्रत्येक सैनिक आणि प्र- आणि ह्या देशाच्या प्रत्येक सिटीजनसाठी हे फार महत्त्वाचं आहे. ते हे जे शूरवीर सैनिक ह्या माणगाव तालुक्याचे आहेत, त्यांनी हा जो पराक्रम दाखवलं ते फार एक्झॅम्पलरी आहे आणि सर्वांसाठी फार महत्त्वाचा पण आहे. आज सैनिक प्रत्येक क्षेत्रामध्ये जरी तो रिटायर झाला, युद्धामध्ये तर आहेच आहे, शांतीच्या वेळेस पण तो त्याचं योगदान देतो आणि एकदा रिटायर झाला तरी तो समाजसेवा करतो आणि यूथसाठी पण एक प्रेरणादायक एक स्तंभ पण आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जेव्हा एक्स सर्व्हिसमॅन बाहेर येतात तर त्यांचा वेलफेअर राज्य सरकार आणि सरकारी जेवढे संस्थान आहेत तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये त्याच्यावर जास्त फोकस करणं फार गरजेचं आहे. आज बरीचशा वर्षा म्हणजे एकोणीसशे बावीस बा बावन्न वर्षी इथं
विश्राम
विश्राम सैनिक विश्रामगृह ह्याचा निर्माण झाला होता, पण त्याच्यानंतर सैनिक विश्रामगृहाची स्थिती एवढी खराब आहे की त्याच्या ह्या केस ह्याचा केस जे आहे कन्स्ट्रक्शनचं, नवीन कन्स्ट्रक्शनचं केस जे आहे ते सरकारी माध्यमातनं ह्याला पुढे पाठवलं होतं. निधीही पास झालेली असं आपल्याला कळलं आहे, पण अजूनपर्यंत ते क्लॅरी क्लिअर नाही आहे की ह्याचा निर्माण कार्य कधी होणार आहे. कारण की सैनिक विश्रामगृह हे एक सैनिकांचा फार मोठा वेलफेअर पॉईंट आहे आणि ह्याच्यावर सरकारी ऑफिस, जेवढे सरकारी ऑफिस ह्या चॅनलमध्ये येतात त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं ही माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्रांतीगृहाबाबत आम्ही बालपणापासून जे पाहिलेलं आहे इथे की या घाडगे उत्सव हा सतरा तारखेला व्हायचा, सतरा जानेवारी. आता ही नऊ तारीख आहे, परंतु त्याच्या आधी तीन चार दिवस संपूर्ण इथे स्पर्धा, क्रीडा स्पर्धा भरवल्या जायच्या. एक जत्रेचं स्वरूप या माणगावला यायचं. गावामध्ये हॉटेल सुद्धा आमचं एक जुनं शंभर वर्षाचं हॉटेल, त्या ठिकाणी या लोकांना भाकऱ्या खाण्यासाठी सगळं व्यवस्था केली जायची. आणि आज या स्मारकाचं भूमी नूतनीकरण करताना, सुशोभीकरण करताना या सावंत साहेबांच्यामुळे आम्हाला एक इथे भूमिपूजन करताना भाग्य मिळालं. परंतु आपण एवढं सुशोभीकरण केल्यानंतर त्याचा दरवर्षी मेंटेनन्स होणं गरजेचं आहे. आपण त्यावेळेला जे निदर्शनास आणलं की त्याच्यावरची असलेली छत्री हां, आणि अशा अवस्थेतून पुतळ्याला कधी रंग मारला जायचा नाही आणि अशा अवस्थेतून आपण याला गती दिली. जेव्हा सैनिक विश्रांतीगृह होईल त्या ठिकाणी एखादं म्युझियम टाईप व्हिक्टोरिया क्रॉस काय किंवा आपल्या सैन्याने केलेलं काय इकडे शौर्य आहे, ते आपल्या भूमीमधले लोक आहेत, यांची कुठेतरी त्या म्युझियमच्या माध्यमातून एक दालन केलं जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसला आपल्या माणगाव, महाड, पोलादपूर, रोहा तालुक्यातून या ठिकाणी वीर यशवंतराव घाडगे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आज आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लावलेला हा छोटासा रोपटं संघटनेचा आज वटवृक्षामध्ये रूपांतर होत आहे आणि त्या जी सुरुवातीला जी आम्हाला एक कमी ताकद पडायची ती आज ताकद या संघटनेच्या माध्यमातून एक आम्हाला मिळालेली आहे. आणि सैनिकांचे अनेक प्रश्न सैनिकांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी ही संघटना रात्रंदिवस काम करत आहे. अनेक पदाधिकारी ह्या संघटनेमध्ये होऊन गेले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने काम करण्याचा प्रयत्न केला. आमच्या ह्या गेल्या सात आठ वर्षामध्ये आम्ही आपल्या संघटनेसाठी शासनाचा कसा फायदा होईल, शासनाच्या निधीचा कसा फायदा होईल याच्यासाठी स्थानिक पुढारी, तालुका लेवलचे पुढारी, जिल्हा लेवलचे पुढारी आणि राज्य लेवलचे पुढारी यांच्याशी सतत संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. आणि या ठिकाणी आज जी हा जो स्मारक आपल्यासमोर दिसतो आहे तो स्मारक आदरणीय तटकरे साहेब साहेब यांच्याकडे आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी ताबडतोब एक क्षणाचाही विलंब न लावता आम्हाला ताबडतोब दहा लाखाचा निधी त्यांनी मंजूर करून दिला आणि ताबडतोब त्याच महिन्यामध्ये, एकाच महिन्यामध्ये असं विश्वास बसणार नाही अशा प्रकारचं फास्ट काम या ठिकाणी करू करून घेऊन आज हा स्मारक तुमच्यासमोर पुढे उभा आहे. त्याचबरोबर आम्हाला कार्यक्रम करताना जे येणाऱ्या अडचणी पावसाच्या वगैरे याचे हे लक्षात घेऊन आम्ही महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आदरणीय सुभाष देसाई साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना या ठिकाणी आणलं जागेवरती आणि इथला परिसर सगळा दाखवला, तिथली वस्तुस्थिती दाखवली आणि त्यांना आमची अडचण सांगितली की कार्यक्रम करताना आम्हाला कशा प्रकारची अडचण येते. पाऊस एकतर ह्या आठ नऊ जानेवारीला इतका पडतो की भयंकरच, तर आम्हाला या ठिकाणी एक स्टेजची व्यवस्था असायला पाहिजे. ताबडतोब त्यांनी संघटनेचं म्हणणं ताबडतोब त्यांनी ऐकलं आणि संघटनेला सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, पुढच्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी हा स्मारक स्टेज रूपी उभा राहिलेला तुम्हाला दिसेल. आणि त्या पद्धतीने आम्ही या संघटनेच्या एकाच्या एकीच्या बळावरती आज आम्ही हा जो ह्या बा शेजारी याच्या स्टेज जो बांधलेला आहे तो आम्ही तयार करून घेतला. त्याच्यामुळं आता बरेचसा खर्चाचा सुद्धा प्रश्न आमचा मिटला, कारण का प्रत्येक वेळेला स्टेजला आम्हाला पंधरा वीस हजार रुपये या कार्यक्रमासाठी मोजावे लागायचे. आता तो सुभाष देसाई साहेब यांच्या माध्यमातून मिळाल्यामुळं आज आमचा हा खर्चसुद्धा वाचलेला आहे. साहेबांनी तटकरे साहेबांनी हा जो फंड निधी दिला त्याच्यामुळे या पुतळ्याला अतिशय चांगल्या प्रकारची शोभा आलेली आहे. प्रत्येकजण या ठिकाणी आकर्षित होतो आणि आवर्जून या ठिकाणी येऊन फोटोसुद्धा काढतात, त्यांना एक अभिमान वाटतो. आणि आज त्यांना त्या स्मारकामुळं आज यशवंतरावांची ओळखसुद्धा घरोघरी गेलेली आहे. तर अशा प्रकारे आमची संघटना अतिशय चांगल्या प्रकारचं काम करते. आणि याच्या आता तर तालुक्याच्या लेवलला महाड, पोलादपूर, रोहा, तळा इथले सगळे आमचे सैनिक मित्र, सैनिक बांधव आणि त्यांचे कुटुंब हे मदत करत असतात. आज त्यांच्या असणाऱ्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी आमच्या जिल्हा लेवलचे आदरणीय कर्नल साहेब आहेत, आता ते रिटायर होऊन आलेले आहेत. आम्ही त्यांच्या त्यांच्या माध्यमातून या संघटनांसाठी रायगड जिल्ह्यामध्ये कॅन्टीनची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व सगळे अशा प्रकारचे कॅन्टीन व्यवस्था झाल्यामुळं लोकांना जे मुंबई, पुणा, चिपळूण या ठिकाणी जो जावा लागायचा तो सुद्धा आता जाणं थांबलेला आहे आणि इथं त्यांची सोय होते. आता त्या कॅन्टीनचा सुद्धा आमच्या ह्या कार्यक्रमासाठी वीर यशवंतराव घाडगे यांच्या स्मृतिदिनासाठी चांगल्या प्रकारचा फायदा होईल आणि हा कार्यक्रम दिवसेंदिवस भरभराटीचा होईल.